आज सिंधुदुर्गाच्या राजाचं दर्शन घेतलं आहे आणि तुमची आमदार व्हावेत अशी इच्छा केलेली आहे त्यानुसार तुम्ही सोन्याचा पायही अर्पण केला आहे काय तुम्ही आमच्या <coughs> सगळ्यांच्याच म्हणजे राणे कुटुंबाच्या मनोकामना गणरायांनी नेहमीच पूर्ण केल्या आम्हाला आशीर्वाद दिले मी निवडून यावं ह्यासाठी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी एक नवस केला होता आणि त्यानंतर मी आमदार झालो आणि त्याची पूर्तता करायला नवस फेडावा लागतो आणि म्हणून त्याची पूर्तता म्हणून गणरायाला पायाशी जे काय आम्ही शब्द दिला होता तो नवस केला होता त्याप्रमाणे आम्ही तो नवस फेडला आणि गणरायाने आमच्यावर नेहमीच कृपा आशीर्वाद ठेवला सिंधुदुर्गाच्या राजाने जेव्हापासून आम्ही ह्या मंडळाची स्थापना केली अडचणी येत जात असतात पण त्याच्यावरती आम्हाला मार्ग हा नेहमी काढण्याचं काम गणरायाने केलं आणि त्या कारणासाठीच आम्ही सगळे आज एका कुटुंबासारखे राहतो गणरायाने मागताना पण आम्ही एवढंच मागतो की सिंधुदुर्गावर महाराष्ट्रावर देशावर कसलेही संकट येऊ नये सगळ्यांना आनंदात ठेवू एवढी प्रार्थना आम्ही दरवर्षी गणरायासमोर करतो अजून एक साकडं केली आहे इच्छा लवकर होईल बघा मी प्रेमापोटी जे काही कोण मागत असेल मी त्यावर प्रतिक्रिया देणंच योग्य नाही कारण का मी अशी कोणाकडेही मागणी केलेली नाही कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी केली असेल तर मी त्याच्यात काय करणार सध्या मनोज जरांगांचं आंदोलन सुरू आहे आणि काल तुम्ही केले एक त्यांना सल्ला दिलाय विषय सुटला पाहिजे विषयापासून आपण कुठेही दुसरीकडे जाऊ नाही आणि चांगल्या वातावरणामध्ये आपली मागणी आपण धरा ह्याबद्दल कोणालाच आक्षेप नाही कोणच आक्षेप घरू शकत नाही लोकशाही आहे आणि म्हणून माझी आणि त्यांची जुनी ओळख आहे जीवाभावाचे संबंध आहेत तर म्हणून मला जर असं वाटतं की मी त्यांना सांगू शकतो आणि ते माझं ऐकतील असं मला वाटतं कारण का जुने संबंध मी विसरलो नाही जसे तसे तेही विसरणार नाहीत किंवा विसरले नसतील अशी माझी समज आहे ते येणारा काळ बघू ते, ते विसरलेत की लक्षात ठेवलं आहे कोर्टाने आता कोर्टाबद्दल मी काय बोलणार मी काय तेवढा तेवढा अधिकार माझ्याकडे नाही कोणाकडेच नाही कोर्टाचा विषय हा अंतिम असतो आणि सगळ्यांना पालन करावं लागतं कोर्टाच्या निर्णयानंतर की मी लक्षात घ्या कोर्टाच्या ऑर्डरवर जो काय विषय कोर्टाच्या ऑर्डरवर अवलंबून आहे आज सध्या विषय तोच आहे मी कुठल्याही राजकीय विषयावर बोलणार नाही माझा तो अधिकार नाही कोर्टाने जे निर्देश दिले आता विषय आझाद मैदान आणि कोर्ट एवढाच राहिलेला आहे म्हणून कोर्टाने जो काही ऑर्डरचा जो विषय पेंडिंग आहे ते आल्यानंतर सगळ्यांना कळेल काय ऑर्डर आहे ती सरसकट आरक्षण देण्याचा मुद्दा आहे आता ते ते आता कायद्याच्या चौकटीत कसं का बसवायचं हा सरकार आणि त्यांचं जे डेलिगेशन आहे एक उपसमिती पण त्याच्यावर बनवलेली आहे त्या उपसमितीमध्ये त्यांची लोकं आहेत सरकारची लोकं आहेत सरकारने त्याच्यावरती योग्य तो मार्ग काढायचा आहे पण लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण मिळावं हो, ही मागणी रास्त आहे आणि ती अनेक वर्षांपासून आम्ही देखील ती मागणी मागत आलेलो आहे म्हणून मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे ओबीसीचा कोटा वाढवून आरक्षण द्यावं अशी तज्ञांची मागणी आहे कसं परत तुम्ही तुम्हाला मी सांगतो हा टेक्निकल मुद्दा आहे त्याच्यामध्ये मागासवर्ग आयोग त्याच्यामध्ये सींचं आरक्षणाला धक्का न लागता किंवा कोटा वाढवण्याची जी काही प्रक्रिया आहे ही एक प्रक्रिया आहे आणि ही कायद्याची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही कायद्याच्या चौकटीमध्ये जे बसेल घटनेमध्ये जी तरतुदी आहेत घटनेमध्ये जो काही अधिकार आपल्याला मिळेल त्या अधिकारावरच आपल्याला ह्या सगळ्या तरतुदी बसवता येतील त्याच्या पलीकडे काही करता येणार नाही आणि जे तज्ज्ञ आहेत त्यांना ह्याच्यातला मार्ग काढावा लागेल कारण का आज ना उद्या दर राज्यातला हा विषय लक्षात ठेवा हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही गुजरातमध्ये पटेल थांबलेत ब राजस्थानमध्ये गुजर थांबलेत हरियाणामध्ये जाट थांबलेत हे सगळे जे कोण थांबलेत ना त्याचा कधी ना कधीतरी आपल्याला विचार करावा लागेल आणि ह्या कायद्या तज्ज्ञांना कळावं लागेल आपलं काय म्हणतात कोटानं कळावं लागेल आणि सरकारांनाही करावं लागेल कारण का हा फक्त मराठ्यांचा विषय नाही प्रत्येक राज्यामध्ये असे समाज आहेत जे आपापल्या कोट्यासाठी थांबलेत ते किती वर्ष आपण थांबणार आहोत त्यांना ह्याचा विचार पण सरकारनी त्या त्या सरकारनी केंद्र सरकारनी तर करावाच कारण का हे सगळं बॅकवर्ड कमिशनचा विषय हा केंद्र सरकारकडे जाणार तिथून जो काही नोटिफिकेशनचा भाग खाली राज्य सरकाराकडे येणार हे सगळं जे चक्र आहे ते कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हे लवकरात लवकर सगळ्या सरकारांना मिळून राज्य सरकार आणि केंद्र सरकारांना मिळून विचार करून ह्याच्यावरती तोडगा काढावाच लागेल साहेब आपली निलंबन कुठलं केलं आहे कोण बोललं कुठून माहिती मिळाली आपल्याला कुठे निलंबन केलं आहे कोणी दिले पण ते कुठल्या प त्यांनी पब्लिक डोमेनमध्ये त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय पत्र नाही नाही ऐकून घ्या त्यांनी स्वतः अधिकृतपणे सांगितलंय का सोशल मीडियावर आलेल्या पत्रावर तुम्ही मला प्रश्न विचारू नका त्यांनी अधिकृत सांगितलेलं आहे का तुमच्या समोर सांगितलंय सांगितलं नाही नाही किंवा त्यांच्या सोशल मीडियाच्या कुठल्या त्यांच्या हँडलवर आलेलं आहे मग अधिकृत नसेल तर मी उत्तर द्यायला बांधील नाही अधिकृत असेल तर सांगा मी शंभर टक्के उत्तर देतो